सामाजिक सांस्कृतिक भान असणे ही काळाची गरज, निशिकांत भोसले पाटील. निशिकांत दादा शालेय युवा महोत्सवाअंतर्गत विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण. सकारात्मकतेने परिसरातील चांगल्या वाईट घटनांचा उहापोह करत यशस्वी व सक्षम पिढी घडवण्यासाठी सामाजिक सांस्कृतिक भान असणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांनी केले. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त निशिकांत दादा youth फाउंडेशनतर्फे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात निशिकांत दादा शालेय युवा महोत्सवाअंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांच्या बक्षीस वितरण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी प्रकाश पब्लिक स्कूलच्या प्रशासिका सुनीता भोसले पाटील, भाजपाचे प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, तालुकाध्यक्ष निवास पाटील, इस्लामपूर शहर मंडल अध्यक्ष अशोकराव खोत, ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष मधुकर उबाले, फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील प्रमुख उपस्थित होते. निशिकांत भोसले पाटील दादा म्हणाले, विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या कलागुणांना वाव देण्याच्या हेतूने निशिकांत दादा youth फाउंडेशनने जिल्हा परिषद शाळांमध्ये आयोजित केलेला हा उपक्रम अत्यंत प्रशंसनीय आहे. अशा या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा बौद्धिक व मानसिक विकास होऊन ते नक्कीच देशपातळीवर नावलौकिक मिळवतील. तसेच इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील माता भगिनी तंदुरुस्त राहाव्यात यासाठी येणाऱ्या रक्षाबंधनपासून महिलांसाठी निशिकांत दादा लाडकी बहीण आरोग्य योजना सुरू करत आहोत. या योजनेअंतर्गत महिलांवर सर्व शस्त्रक्रिया व औषधोपचार मोफत केले जाणार असून त्यांना उपचारानंतर घरापर्यंत सोडण्याची व्यवस्थाही असणार आहे. तर सुनीता भोसले पाटील म्हणाल्या, विद्यार्थी आपलं दैवत असून तो केंद्रबिंदू ठेवूनच आपण त्यांच्या सर्वांगीण विकास साधला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या विकासासाठी निशिकांत भोसले पाटील यांच्यामार्फत आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. यावेळी भाजपा इस्लामपूर शहर उपाध्यक्ष भास्कर मोरे, भाजपा वाळवा तालुका अध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय पाटील, संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य निलेश बाबर, भाजपा सरचिटणीस प्रवीण परीट, सुभाष शिंगण, संभाजी जाधव, वसंत कदम, सूरज घनवट, महादेव घारे, कादर मुंडे, विश्वजित पाटील, सुदर्शन जाधव, आशिष पाटील यांच्यासह निशिकांत दादा youth फाउंडेशनतर्फे सर्व पदाधिकारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.